मॅडम.
हं. सर, तुम्ही आज इथे कसे?
मी आत येऊ शकतो का? इकडेच एका मीटिंगसाठी आलोय, तसंच तुम्हालाही पाहून जायला आलोय.
ओ, असं आहे का?
तुमच्या घरापर्यंत आलोय, आत नाही बोलवणार?
अरे या ना, या.
<laughs>
बसा ना.
हं. हं. अजून बोला.
काय घेणार सांगा, चहा की कॉफी?
<laughs> काहीच नको आहे मला. अगोदर एक काम करा, इथे येऊन बसा.
हं. सर, मी तुम्हाला पगारवाढ मागितली होती.
हं, हं. ठीक आहे, तुम्ही किती सॅलरी घेताय सध्या?
15,000.
अच्छा, मग आता किती इन्क्रिमेंट हवं आहे तुम्हाला?
अजून 10,000 हवे होते.
ओ ओ हो. ठीक आहे, जे इन्क्रिमेंट तुम्हाला हवं आहे ते मी देईन.
ओ, ओके.
त्या बदल्यात या गोष्टीसाठी तू मला काय देऊ शकतेस सांग? जे मला हवं आहे ते देशील का?
मला समजलं नाही.
तूच मला हवी आहेस.
हे काय बॉस, तुम्ही म्हणालात तर मी देणार नाही का?
तुला फक्त हेच इन्क्रिमेंट नाही तर बाकीसुद्धा इन्क्रिमेंट देईन. समजलं का तुला काय बोललो ते?
आपल्या कंपनीसाठी मी सगळं करेल बॉस. जे काही असेल ते स्पष्ट सांगा.
ठीक आहे, तर मग आपण आज जाऊन बोलूयात.
ओके सर, चला आत जाऊ.
हां.